लाईव्हमध्ये जबरदस्त अशी अपडेट आहे. तुम्हाला बोललो होतो की जशी आचारसंहिता संपेल तसा आपला कार्यक्रम, तसा आपला प्रोग्राम चालू होईल. कारण आचारसंहितेमध्ये काही गोष्टी असतात की ज्या आपल्याला करता येत नाही. फक्त एवढं सांगा, माझा आवाज क्लिअर आहे का? कमेंटमध्ये मला कमेंट करून सांगा माझा आवाज क्लिअर आहे का, व्हिडिओ क्लिअर आहे का? असेल तर आपण पुढे जाऊया लगेच फास्ट. सुरुवातीला सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही जर आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल तर तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनला असं डबल टॅप करून व्हिडिओला लाईक करून टाका, किंवा तिथं खाली असा थंब असेल तो थंब दाबून व्हिडिओला सर्वांनी लाईक करून टाका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, ज्यांनी सबस्क्राईब केलं असेल त्यांनी साईडची बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. ठीक आहे, चला तर आजची जी अपडेट आहे ती खूप महत्त्वपूर्ण यासाठी आहे की तुम्हाला म्हटलं होतं 25 नोव्हेंबरला जशी आचारसंहिता संपेल तसं माझं काम, तसं संतोष लहाने सरांचं काम चालू होईल आणि ते काम चालू झालं आहे, धूमधडाक्यामध्ये ते काम चालू झालं आहे. ठीक आहे, तेच फक्त तुम्हाला अपडेट द्यायची होती की हे जे काम आहे आमचं हे धूमधडाक्यामध्ये चालू झालेलं आहे. ठीक आहे, आता तुम्हाला करायचं काय आहे, आम्ही तर आमचं काम करतोय कंप्लीट, परंतु तुमचं सुद्धा काम आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करायची आहे की तुमचा अभ्यास होतोय का कंप्लीट. मग समजा भरती जर जानेवारीमध्ये आली, भरती जर फेब्रुवारीमध्ये आली, तर तुमचं काम कंप्लीट होतंय का? तुमचं काम काय आहे, अभ्यास करणे. ते अभ्यास होतोय का तुमचा कंप्लीट? कारण डिसेंबर तुमच्या समोर आहे आणि जानेवारी, जास्तीत जास्त फेब्रुवारी. ठीक आहे, अनिकेत जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र अनिकेत सर. माजी सैनिक सरच्या जागांचं काय झालं? तर माजी सैनिक सरांच्या जागांचं काय झालं त्याच्याबद्दल सुद्धा अपडेट घेऊन येईल. Ayushi Ade, hello hello sir. चला तर मी मागच्या 2 दिवसामध्ये 2 खूप जबरदस्त असे व्हिडिओ सांगितले. कृषभ बोलो, गुड इव्हिनिंग कृषभ. तर बघा तुमच्यासाठी, तुम्ही जर ॲग्रिकॉस असाल, ॲग्रिकल्चरचे असाल तर जबरदस्त अशा 2 अपडेट तुमच्यासाठी आहे. पहिली अपडेट की आपण अल्टिमेटम दिलाय कृषी विद्यापीठाला महाराष्ट्रातल्या की 15 दिवसामध्ये आम्हाला ॲड पाहिजे. 15 दिवसामध्ये जर जाहिरात नसेल तर सर्वात मोठं आंदोलन तिथे करण्यात येईल कृषी विद्यापीठांसमोर, ते आंदोलन सक्सेसफुल करू आम्ही. दुसरी अपडेट, तुम्ही जर ॲग्रिकॉस असाल, तुमचं वय जर 25 वर्ष आहे ओपनमध्ये, आणि जर तुम्ही ओबीसीमध्ये असाल तर 28 वर्षे, SC ST मध्ये असाल तर 30 वर्षे, तर तुमच्यासाठी जबरदस्त फॉर्म होता. 100 जागा ऑल इंडियामध्ये होता IDBI बँकेच्या, बरोबर आहे. IDBI बँकेच्या तुम्हाला त्या जागांची जाहिरात होती. मी काल परवाच व्हिडिओ टाकला, बघून घ्या चॅनलवर जाऊन, त्या जाहिरातमध्ये तुम्ही फॉर्म भरून टाका. तिसरी अशी अपडेट आहे की FCIची मोठी ॲड डिसेंबरच्या एंडला किंवा जानेवारीमध्ये पडणार आहे. FCIमध्ये नाही म्हटलं तरी 2 ते 4 हजार जागा ॲग्रिकॉससाठी आहे FCI. परंतु तुम्हाला माहिती आहे FCIची एज लिमिट 28 वर्ष ओपनला असते, OBCला 31 वर्ष असते. जर त्यांनी 2 वर्ष वाढवून दिली तर 30 वर्ष एज लिमिट होऊ शकते, 33 वर्ष तुमची, कारण कोरोनामुळे, कारण रेल्वेने तसं केलं, 2 वर्ष एज लिमिट वाढवून दिली. तर या 3 मोठ्या जाहिराती तुमच्यासाठी डिसेंबर, जानेवारी आणि फेब्रुवारी या 3 महिन्यात 3 जाहिराती येण्याची शक्यता आहे. कृषी विद्यापीठ, FCIची ॲड आणि सध्या चालू असलेली IDBIची. नवी मुंबई महानगरपालिका कधी येईल? नवी मुंबई महानगरपालिका सुद्धा ॲड येऊ शकते.
कृषभ बोल रहा है कि 27 इयर्स एज लिमिट है. हाँ, 27 ईयर है ओपन के लिए. सर, MIDC परीक्षा तुमची फेब्रुवारीमध्ये. संतोष चालके, स्वागत आहे. सर, माजी सैनिक जागा कन्वर्ट होईल का कृषी सेवकच्या? बघा, कृषी सेवकच्या पेसा असो का नॉन पेसा असो, कृषी सैनिकच्या माजी सैनिक जागांची सुप्रीम कोर्टामध्ये केस चालू आहे. त्या केसचा निकाल लागल्याशिवाय तुमच्यासमोर काय होईल तिथं हे होणार नाही. <coughs> काय म्हणता येईल, त्याच्या जागा कन्व्हर्ट होणार नाही. सर, विद्यापीठ भरती झाल्यानंतर कृषी सेवकची पण ॲड येतील का? आयुषी आडे, कृषी सेवकच्या ॲडसाठी मोठा आपल्याला काय करावं लागेल, तिथं मोठा प्रयत्न करावा लागेल. कारण कृषी सेवकच्या ॲडसाठी जर प्रयत्न करायचा असेल, कृषी सेवकच्या ॲडसाठी जर सर्वांना प्रयत्न करायचा असेल तर तिथं काय, कृषी सेवकची ॲड तुम्हाला नाही म्हटलं तर 2000ची ॲड आहे. या कृषी सेवकच्या ॲडसाठी तुम्हाला जर प्रयत्न करायचं म्हटलं तर कृषी खात्यातले जे आपले मित्र आहेत लागले त्यांची आपल्याला हेल्प घ्यावी लागेल. काय म्हणतोय कृषभ? दिसंबर सेकंड वीक FCI notification बोल रहे. सही बोला कृषभ, मैंने तेको बोला था दिसंबर आएगा, तेको भी मिल गई वो. तो डिसेंबरमध्ये तुमची FCIची 100% ॲड येण्याचे चान्सेस आहेत. एक्झाम जॅन एंड तक, बरोबर आहे. एक्झाम तुमच्या जानेवारीच्या एंडपर्यंत होईल. ॲग्रिकल्चर डिप्लोमासाठी चालेल का गायत्री? हो, कृषी विद्यापीठामध्ये ॲग्रिकल्चर डिप्लोमासाठी जागा असतील. श्रीकांत घाटूळ सर, नगर परिषद ग्रुप सी आणि डी कधी येईल? त्या ॲडबद्दल सध्या लेटेस्ट अपडेट नाही आहे, परंतु ॲड येऊ शकते. AGR Ajinkya sir, Rohitdada Pawar यांना निवेदन देता येईल का? लक्ष बघतील असं वाटतंय, लक्ष घालतील. बघा, आता तुम्हाला सांगतो, सध्या जर आपल्याला ॲड पाहिजे असेल तर सध्या आपल्याला सत्तेतील आमदार साहेबांना निवेदन द्यावं लागेल. विरोधात तर देऊच आपण, मागे पण आपण विरोधी आमदारांना जास्त निवेदन दिलेत, परंतु यावेळेस आपला पॅटर्न चेंज करू आपण. आपण काय करू, जे सत्तेमधले MLA आहेत, सत्तेमधले आमदार आहेत, तुमच्या तुमच्या मतदारसंघातले जे सत्तेतले आमदार आहेत त्यांना जाऊन निवेदन द्यायचं आहे, बरोबर आहे. त्यांना जाऊन निवेदन देऊन आपण त्यांना विनंती करूयात. 50% प्रोजेक्ट अफेक्टेड krushisevak जागा आहेत का नाही? 100% आहेत. 50% प्रोजेक्ट अफेक्टेडची जागेची एक ॲड वेगळी आणि रेग्युलरची ॲड वेगळी, अशा दोन ॲड असतील. अमरावती महानगरपालिकेची सुद्धा ॲड आहे उमेश पाटीलजी. सर्वांना फक्त एकच विनंती आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, तुम्ही थंबनेलवरती फोटो बघितला असेल, जे परभणीचे आमदार आहेत राहुल पाटील साहेब, त्यांना आपण निवेदन दिलं आहे कुलगुरूच्या नावाचं. त्या निवेदनामध्ये सरळ आपण म्हटलंय की जे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत इंद्रमणी साहेब, यांना आपण विनंती केली की सर 15 वर्षापासून मागच्या जाहिरात नाहीये. कशाची जाहिरात नाहीये? कृषी विद्यापीठाची जाहिरात नाहीये. ती जाहिरात काढावी 15 दिवसामध्ये, अगर नाही काढली तर आमदारासहित ॲग्रिकॉस आपले आंदोलनात तिथं कृषी विद्यापीठासमोर बसतील. ठीक आहे, असं आपण त्यांना अल्टिमेटम दिलेलं आहे. आता वय 38 आहे तर चालेल का? कुठल्या ॲडसाठी गायत्री?
सर, आपण प्रत्येक तालुक्यात ॲग्रिकॉसला निवेदन द्यायला सांगायचं का? हो अजिंक्य, तेच करायचं आहे आपल्याला. सत्तेतील प्रत्येक आमदाराला प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्याला निवेदन द्यायचे आहे. फक्त एकदा सीएम बसू द्या खुर्चीवरती, बस. महानगरपालिका ॲड कधी येईल? अजित अमराले, महानगरपालिका सुद्धा ॲड आहेत, महानगरपालिकेच्या सुद्धा ॲड येणार आहेत. चला चला लवकर फास्ट फास्ट प्रश्न विचारा, कारण आजची जी अपडेट होती ही तुमच्यासाठी देणं महत्त्वाची होती. संतोष लहाने सरांनी खूप प्रयत्न केला या अपडेटसाठी, त्यांनी स्वतः निवेदन लिहून दिलंय. ओके, एक दिवस ठरवू आपण, एकच दिवशी सगळीकडे देऊत. एका दिवशी आपल्याला प्रत्येक मतदारसंघामध्ये MLA साहेब सापडणार नाहीत, त्यामुळे आपल्याला काय करावं लागेल, आज या मतदारसंघात तर उद्या त्या मतदारसंघात असं करावं लागेल. एकाच दिवशी सगळ्या ठिकाणी आपल्याला सापडणार नाहीत. आरोग्य सेवक कागदपत्रे पडताळणी अहिल्यानगर कधी चालू होईल? हे बघा, 50% बद्दल एक अपडेट आली आहे, मी हवं तर उद्या सकाळी त्याचा एक व्हिडिओ टाकतो. आरोग्य सेवक 50% बद्दल एक अपडेट आली आहे, त्याचं कागदपत्र पडताळणी बऱ्यापैकी चालू होते की चालू झाली आहे अशी मला न्यूज भेटली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं पुढे काय होणार? पुढे काहीच नाही, त्यांना 6 महिन्याचे 60,000 मिळणार आणि घरी पाठवून देणार. वाघमारे शिवाजी, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत तेच होणार आहे. सर, चौथी विद्यापीठच्या भरती एकत्र होतील का? चारही विद्यापीठाच्या भरती एकत्र होणार नाहीत. सर, नगर परिषद ग्रुप सी साठी काहीतरी करा प्लीज. 100% करूयात, निवेदन देऊयात आपण. अशफाक पटेलजी, अशफाक पटेलजी 100% आपण निवेदन देऊयात. श्रीधर पुलाटे सर, विद्यापीठ अकोला काही अपडेट? कृषी विद्यापीठ अकोलाची सध्या काही अपडेट नाही आपल्याकडे. सध्या आपण काय करतोय, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ जे आहे त्यांच्याशी सध्या कॉन्टॅक्ट करून भरती काढण्याचा प्रयत्न करतोय. gramsevak आता सध्या तरी काही येणार नाही ताई, गायत्री ताई, सध्या talathi साठी येऊ शकते आली तर. <coughs> सर, gramsevak माजी सैनिक जागा कन्व्हर्ट होतील का? यस कृष्णा, जागा कन्व्हर्ट होतील. यस, जागा कन्व्हर्ट होतील. सर, एवढ्या जागा रिक्त आहेत तरी भरती का नाही होत, अडचण काय आहे? बघा अजिंक्य, एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एक काल परवाचं स्टेटमेंट आहे. माननीय अजितदादा पवार साहेब काय बोललेत की महाराष्ट्र राज्याला आम्हाला शिस्त लावायची आहे, शिस्त लावायची आहे म्हणून आता 2 वर्ष कुठलीही सरकारी भरती करणार नाही. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे, भरती केली तर त्यांना पेमेंट द्यावं लागतं, पगार, आणि मग त्यांचा खर्च बोजा वाढतो, असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे ते म्हणत होते की कुठली भरती आम्ही करणार नाही बुवा.
सर तुमचा मोबाईल नंबर द्या प्लीज सर, उद्या कॉल करतो. अशफाक पटेल, मला कॉल करणं शक्य नाही कारण एवढे मोठे 25-30 हजार मुलं असतात. तर हवं तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपचा नंबर देतो. अशफाक पटेल सर, माझा व्हॉट्सअपचा नंबर घ्या, 8605 8605 82 19 49, 8605 82 19 49, 8605 82 19 49. नगरपालिकेच्या जाहिरात प्रसिद्ध कधी होणार? नगरपालिकेच्या जाहिरात जानेवारीमध्ये प्रसिद्ध व्हायला सुरुवात होईल. सर बुक लिस्ट सांगा सर, ॲग्रिकल्चर असिस्टंट कृषी विद्यापीठ पोस्ट. हे बघा, हा व्हिडिओ कंप्लीट झाला ना की या व्हिडिओच्या खाली अशी आडवी बुक लिस्ट येईल, तेवढे बुक घेऊन टाका सगळे ॲमेझॉनवरून, ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट, सगळे बुक टाकलेत मी. माझा मोबाईल नंबर दिला अशफाकजी, व्हॉट्सअप नंबर, त्याच्यावर तुम्ही मला मेसेज करा. तर मित्रांनो, आज ही अशी महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यासाठी होती. कृषी विद्यापीठ भरतीसाठी आपण प्रयत्न करतोय, आमदार राहुल पाटलांना आपण निवेदन दिलंय, त्यानुसार लवकरच लवकरच बुकलिस्ट टाकली आहे मी. या व्हिडिओच्या आडवी, व्हिडिओ झाला की आडवी अशी बुकलिस्ट येईल प्रोडक्टमध्ये जा, टॅग प्रोडक्ट. मयूर डोंगरवार, डिप्लोमा स्टुडंटसाठी सर, डिप्लोमा स्टुडंटसाठी कृषी विद्यापीठमध्ये जागा राखीव असतात, तेवढंच आहे तुमच्यासाठी. परत सर्व विद्यार्थ्यांना मला एक विनंती परत करायची आहे, आपण ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करतो त्या गोष्टीला यश मिळते, परंतु काय होतंय, त्या गोष्टीला यश मिळत असताना कधी कधी वेळ होतो. त्यामुळे तुम्ही असं ॲलिगेशन्स किंवा असे आरोप नका लावू की सर तुम्ही फक्त व्ह्यूसाठी करतात, यासाठी करतात. माझं काय म्हणणं आहे, मला काही व्ह्यू भेटून काही पैसा भेटत नाही, जे व्हायचं ते होते, तुमचं भलं होते, त्यामुळे तुमच्यासाठी प्रयत्न करणं हे माझं काम असते. ठीक आहे. माजी सैनिक जागा कन्व्हर्टबद्दल काही अपडेट असेल तर सांगा सर, त्याबद्दल मार्गदर्शन करा. कृष्णा, माजी सैनिकसाठी एक ग्रुप आहे, ते मुलं खूप जोरदार प्रयत्न करत आहे, मंत्रिमंडळापर्यंत, आपलं मंत्रालयापर्यंत जात आहे, मुख्य सचिवापर्यंत जात आहे. सगळ्या विभागाच्या माजी सैनिकच्या जागा कन्व्हर्ट व्हायला सुरुवात होईल, थोडासा धीर धरा. बिलीपच्या जागा नाहीत का सर? बिलीपच्या जागा आदिवासीमध्ये होत्या ग्रंथपालच्या. विद्यापीठमध्ये बिलीपच्या जागा नाहीत, विद्यापीठमध्ये नाही पियुष सध्या. सर नंतर निवेदन देताना कळवत जा, म्हणजे आपले ॲग्रिकॉस पण येऊ शकतील, तिथं जायला शक्य आहे ते. ओके चालेल अजिंक्य, जिथे जिथे निवेदन द्यायचे तिथे मी तुम्हाला कळवत जाईल टेलिग्रामला. आर्थिक शिस्त लावायची मग विद्यापीठ भरती होणार नाही का? प्रमोद झिने, विद्यापीठ भरती अशी आहे की 15 वर्षापासून भरती नाही आहे, त्यामुळे सरकार स्थापन झाल्यानंतर एकमेव भरतीची शक्यता मला असे वाटते ती होऊ शकते, ती म्हणजे कृषी विद्यापीठ भरती. कारण ती भरती व्हायला पाहिजे असं कृषी विद्यापीठ प्रशासनाला सुद्धा वाटतं. 100 पैकी फक्त 15 ते 20 लोक काम करतात विद्यापीठात, बाकी जागाच रिक्त आहेत. त्यामुळे कंत्राटी होईल एक तर परमनंट होईल, पण परमनंट भरती होईल विद्यापीठात, एवढं लक्षात घ्या. कृषी सहाय्यकसाठी जागा आहेत का? गायत्री टावर सध्या कृषी सहाय्यकसाठी जागा नाही, परंतु कृषी विद्यापीठामध्ये जागा आल्या तर येऊ शकतात.
सर कृषी शिक्षक भरतीचं बघा ना. कृषी शिक्षक भरतीसाठी सुद्धा करायचं आहे, फक्त शिक्षण मंत्री हा चांगला असायला पाहिजे महाराष्ट्राचा आणि कृषी मंत्री, हे दोन लोक आपल्याला चांगले भेटले की आपलं काम फत्ते होणार यावर्षी. याच वर्षी म्हणतो मी तुम्हाला, 2025च्या एंडपर्यंत कृषी शिक्षक पद तुम्हाला तयार करून दाखवतो आणि तुमची कृषी सेवकची नवीन भरतीसुद्धा आणून दाखवतो. फक्त दोन माणसं आपल्याला चांगले भेटले पाहिजे, महाराष्ट्राचे कृषी मंत्री आणि महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री. सर आपण जाग आणि सरकारला आपण पण शिस्त लावू. बरोबर आहे, आपल्याला शिस्त लावावीच लागेल अजिंक्य. सर माजी सैनिक krushisevak मॅट केसचं अपडेट काय आहे सांगता येईल का? सध्या मला त्या अपडेटबद्दल माहिती नाही खरंच. अपडेटबद्दल जर माहिती असती तर मी स्वतःहून तुम्हाला म्हटलं असतं की हो अशी अशी अपडेट आहे, मला त्या अपडेटबद्दल माहिती नाही. ठीक आहे, सर्वांना विनंती करतो, अजूनही ज्यांनी व्हिडिओ लाईक केला नसेल त्यांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये तुमच्या स्क्रीनवर, तुमच्या स्क्रीनला मोबाईलच्या काचाला डबल टॅप करायचं आहे, बोटाने दोन वेळेस टॅप करायचं आहे आणि लाईक करून टाकायचं आहे व्हिडिओला, किंवा असा अंगठा असेल खाली त्या अंगठ्याला दाबून लाईक करायचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर काळ्या कलरचं किंवा लाल कलरचं सबस्क्राईबचं बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ठीक आहे, लवकरात लवकर. आणि साईडची जी घंटी आहे, बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. सगळे कृषी मंत्री वर बोलले पण कृषी मंत्री 1,40,000 लीडने निवडून आले. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की धनंजय मुंडे साहेब महाराष्ट्राचे पुढील कृषी मंत्री होतील? काहीच सांगता येत नाही आता कोण होईल तर. डिपेंड आहे सध्या CM कोण होतो, डेप्टी CM कोण होतो, त्याच्यानंतर अर्थमंत्री, सर्वच आहेत ना पदं. तर कुणाकुणाला सेनेला मिळते पद का राष्ट्रवादीला मिळते का याला मिळते BJPला. फक्त माझं एवढंच म्हणणं आहे, कृषी मंत्री कोणीही हो महाराष्ट्राचा, चांगला असावा, विद्यार्थ्याच्या हिताचा असावा, शेतकऱ्याच्या हिताचा असावा. चला, बरोबर आहे, मला तेच म्हणायचं आहे अजिंक्य, कोणी होऊ द्या, फक्त भरती काढा बाबा. विनाकारण टाइमपास करत आहेत ते मंत्रिमंडळ स्थापन करण्याकरता. सागर गवई असं पूर्ण जनतेला वाटते महाराष्ट्राच्या, पण आता काय करणार. सर कृषी शिक्षक भरतीमध्ये कृषी डिप्लोमावाल्यांचं पण पोस्ट राहतील का? हो, कृषी शिक्षकमध्ये काय करूयात आपण, पहिली ते चौथीसाठी डिप्लोमा, पाचवी ते सातवीसाठी ग्रॅज्युएशन, आठवी ते दहावीसाठी पोस्ट ग्रॅज्युएशन आणि दहावी ते बारावीसाठी PhD, असं आपण करूयात प्रयत्न. परंतु कृषी शिक्षक पदाचा GR आधी निघायला पाहिजे. तो GR जर निघाला तर सर्व गोष्टी सुरळीत होतील, अन्यथा काहीही होणार नाहीच. चला, तर आजची अपडेट तुम्हाला द्यायची होती. या अपडेटच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेलं आहे की बाबा अशी अशी कृषी शिक्षक भरती 15 दिवसाची आली तर ठीक, नाही तर आपल्याला मोठं पाऊल उचलावं लागणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्व तयार राहा. या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय स्वच्छ भारत, जय शाहू फुले आंबेडकर. भेटूयात आपण पुन्हा रात्री उद्या 10 वाजता. गुड नाईट, शुभरात्री.